आपण पाहताय prahaar tv, सत्यमेव व्रतम. hingoli जिल्ह्यातील पारडी मोड इथं 29 सप्टेंबर रोजी कळमनुरीचे आमदार santosh bangar यांच्या पुढाकारातून विपश्यना केंद्राचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. यावेळेस तथागत गौतम बुद्धांच्या अस्थीसुद्धा दर्शनासाठी आणणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र हे भूमिपूजन सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. तथागत बुद्धांच्या आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं बांधकाम करता येणार आहे. मात्र यावेळेस पुतळे बसवण्यासाठीची परवानगी घेण्यात आली आहे का? तथागत बुद्धांच्या अस्थी या खऱ्या आहेत की खोट्या आहेत? अशा प्रकारचे अनेक गंभीर प्रश्न यावेळी वंचितनं घेतलेल्या पत्रकार परिषदेत उपस्थित करण्यात आले. या प्रकरणी जर योग्य कारवाई करण्यात आली नाही तर 2 दिवसात वंचित तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळेस पत्रकार परिषदेतून देण्यात आला. पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, कळमनुरी तालुका अध्यक्ष राजू कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष राजकुमार भाऊ इंगोले, hingoli जिल्हा महासचिव प्रकाश गव्हाणे, जिल्हा महासचिव राहुल करवंदे उपस्थित होते.
सर्व एका महत्त्वपूर्ण विषयावर पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि तुम्ही सर्व पत्रकार बंधूंनी इथं उपस्थिती लावली त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. hingoli जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यामध्ये शिंदे गटाचे आमदार संतोषरावजी बांगर हे येत्या 29 तारखेला पारडी मोड येथे विपश्यना केंद्राचे भूमिपूजन करणार आहेत आणि भगवान बुद्धाच्या अस्थी आहेत या अस्थीचं मिरवणूक काढणार आहेत. हा जो मुद्दा आहे ह्या मुद्द्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून एक स्टँड घेतला आहे की जी Buddha मूर्ती जे बुद्धांचे धातू आहेत किंवा तर त्या 2500 वर्षापूर्वीच्या आहेत आणि ती खरे आहेत की खोटे आहेत हे सर्वप्रथम जनतेला कळलं पाहिजे. कारण की बुद्धांच्या ज्या अस्थी आहेत त्या जे संबंधित पुरातत्व विभाग आहे यांच्याकडे आहेत आणि त्या फार सिक्युरिटीमध्ये किंवा सुरक्षेमध्ये त्या ठेवलेल्या जातात आणि त्या सिक्युरिटीमध्ये ठेवलेल्या अस्थी आहेत त्या पूर्णपणे महाराष्ट्रभर जो फिरवण्याचा जो उपक्रम बांगर साहेबांनी च्या माध्यमातून घडवून येत आहे तो किळसवाणा आहे. आम्ही प्रशासनाला यामध्ये त्याची सत्यता पडताळण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर पारडी मोड येथे विपश्यना केंद्रालगत तथागत भगवान Buddha चा पूर्णाकृती पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यासाठीचा कार्यक्रम आहे. तर आम्ही एक त्याच्यामध्ये हे पाहतोय की पुतळ्या संबंधित जी समिती असती, जिल्हाधिकारी अधिकारी साहेब त्याचे अध्यक्ष असतात, त्या समितीचं त्यांना परमिशन मिळालेलं आहे का? जर परमिशन मिळालं नसेल तर जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम प्रशासनानं रद्द करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. या संदर्भामध्ये जी संस्था आहे लोकनेता संतोषभाऊ बांगर सेवाभावी संस्था, या संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. तर हे जे काही परमिशन्स आणि खरं किंवा खोटं ह्या दोन्ही गोष्टीचं जोपर्यंत जनतेला कळणार नाही तोपर्यंत प्रशासनानं हा कार्यक्रम घेऊ नये अशी आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे. या सर्व प्रकरणामध्ये आमचे तालुक्याचे तालुकाध्यक्ष राजूभाऊ कांबळे हे थोडंसं या प्रकरणामध्ये विस्तृत माहिती देतील.
सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. विनंतीचा मान ठेवल्याबद्दल आपले खूप अभिनंदन, आभार. याच्यामध्ये सर्वप्रथम असं आहे, कळमनुरीचे विद्यमान आमदार किती खरेपणा करतात आणि किती खोटेपणा करतात हे पूर्ण कळमनुरी विधानसभा नाही तर महाराष्ट्राच्या जनतेला आहे. की कळमनुरीचे विधानसभेचे संतोषरावजी बांगर यांच्या फक्त धापड गोष्टी असतात. धर्माच्या नावावरती त्यांचं राजकारण चालते. एका विशिष्ट धर्माचा आणि जातीचा अजेंडा घेऊन ते राजकारण करतात, त्यामुळे ते अनेक वेळा चर्चेमध्ये राहिलेले आहेत. या अनुषंगानं कळमनुरीच्या ह्याच प्रकरणाबाबत त्यांनी एक असा खोटारडेपणा पूर्ण महाराष्ट्रभर चालवलेला आहे की त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी तथागत गौतम Buddha च्या विपश्यना केंद्रासाठी 3 एकर व 4 एकर अशी त्यांनी जागा दान केलेली आहे. आता मला या माध्यमातून संतोषरावजी बांगर यांना एक प्रश्न विचारायचा की स्वतःच्याच नावावरती स्वतःची ट्रस्ट ही कधी कोणी दान करत असते का? एकीकडे एकदा सांगायचं की आम्ही 3 एकर दान केली, एकदा पुन्हा पत्रक छापायचे आम्ही 4 एकर दान केली, आणि पुन्हा कालच्याच करंटचा विषय असा आहे की पुन्हा त्यांनी केले की 3 एकर दान केली. निदान त्यांना त्यांची सातबारा तरी माहीत आहे का की त्यांच्या नावावरती त्यांनी जमीन किती दान केली? याच्यामध्ये माझ्याकडे सातबारा आहे. आपण जर बघितलं तर धम्माच्या याच्यामध्ये दान करण्याचा जो मुद्दा असते, कोणतीही जमीन दान केल्याच्या नंतर कोणत्या तरी भिक्षू महासंघांच्या कोणत्या धर्माच्या असो त्या त्या धर्मांच्या नावावरती ती जमीन दान केल्या जाते. त्या त्या मंदिर असो, कोणते विहार असो, त्या ट्रस्टला ती दान केल्या जाते. मात्र आमदार संतोष बांगर राजकारणाच्या पोटी त्यांच्या मनामध्ये इतका लालसा निर्माण झालेला आहे की त्यांनी दान विपश्यना केंद्र हे दानचा विषय तर केला, पण याच्यामध्ये लोकनेते संतोष बांगर सेवाभावी संस्था त्यांनी स्वतःच्याच नावावरती बक्षीसपत्र घेऊन दान केली. आता याच्यामध्ये दुसरा खोटा अजेंडा त्यांनी हे राबवला आहे की ही संस्था पारडी मोडच्या नावावर रजिस्टर आहे, पण आपण जर बघितलं तर सरासर हा प्रकार खोटारडा आहे. फक्त बुद्धिस्ट समाजाचे आणि तथागत गौतम बुद्धांना मानणारा वर्ग यांचे मतदान आणि मुद्दाम त्यांचे फक्त मतदानाच्या पोटी, विधानसभेच्या पोटी हा खोटा प्रचार केला. आपण जर बघितलं तर माझ्याकडे सातबारा आहे, सदरील फेरफार सुद्धा आहे. याच्यामध्ये स्पष्टरित्या असं आहे की शिवनेरी, वंजारवाडा, पोळा मारुती, hingoli, तालुका जिल्हा hingoli. आता मला म्हणायचं की कळमनुरीच्या तालुका पारडी मोड विपश्यना केंद्र स्थापन होत आहे, तर मग पारडी मोड नावावर संस्था रजिस्टर आहे तर रेकॉर्डला शिवनेरी, वंजारवाडा, पोळा मारुती, hingoli कसं? मग हे निव्वळ त्यांच्या धापकेपणा, खोटारडेपणा नाही का? फक्त जनतेला जमा करायचं आणि मतदानामध्ये हात शेकून घ्यायचे, हा खोटारडेपणा संतोषराव बांगर सांगणार आहेत का? निदान त्याचा फेरफार सुद्धा आम्ही काढून घेतलेला आहे, फेरफारमध्ये सुद्धा तेच नमूद केलेलं आहे. याच्यामध्ये दुसरा मुद्दा ते सांगतात की हे विपश्यना केंद्र आम्ही स्वतःच्या आमदार साहेब स्वतःच्या सौ खर्चामधून उभं करणार आहे. मग शासनाकडे 48 कोटीचा प्रस्ताव का दाखल केला? समाज कल्याण आयुक्ताकडे 25 का 33 कोटीचा त्यांनी प्रस्ताव का दाखल केला? सौ खर्चातून करणे म्हणजे स्वतःच्या खिशातल्या पैशातून ती तिथली जागा उभी करणे असा त्याचा उद्देश होतो. पण एकीकडे शासनाकडे 47-48 कोटीचा शासनाला निधी मागायचा आणि एकीकडे म्हणायचं की मी सौ खर्चातून उभं करायला लोकांना दाखवायचं, हा निव्वळ खोटारडेपणा आहे, फक्त राजकारणाच्या पोटी खेळलेला डाव आहे. याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की गेली याच्या आधी 3 वर्षाच्या आधी जी ही संस्था आता यांनी 8 ते 9 महिने आधी रजिस्टर केली, अशा आमच्यापर्यंत अशी माहिती आहे. ऑडिट केल्याशिवाय शासनाचा सरळ सरळ यावरती एक नियम आहे की जोपर्यंत यांचं 12A आणि 80G याचे सर्टिफिकेट 2.5 लाखाच्या वरी जो काही निधी शासनाचा संस्थेला जातो त्याला टॅक्स फ्री तो निधी असतो. यांच्याकडे ते सर्टिफिकेट आहेत का? मग या संस्थेवरती गव्हर्नमेंट अंडरटेकिंग ही संस्था आहे का? कोणती संस्था वैयक्तिक पातळीला शासनानं ठेवलेली नाही. त्या ब्लॅक मनी व्हाईट करायचा आमचा सरासरी आमदार santosh bangar यांच्यावरती आमचा आरोप आहे की यांनी या माध्यमातून यांचे जे 2 नंबरचे धंदे या जिल्ह्यामध्ये चालतात, मग वाळूच्या असो, मटका असो, जुगार असो, ज्या कारणाने ते चर्चेत असतात, तर आमचा सरळ त्यांच्यावरती आरोप आहे की धम्माच्या नावाखाली एक वैयक्तिक स्वतःची दान स्वतःला जमीन दान करणे आणि त्या माध्यमातून विपश्यना केंद्र स्थापन करून यामध्ये स्वतःचा ब्लॅक मनी हा वाईट पद्धतीने कन्व्हर्ट करणे हा निव्वळ त्यांचा आम्हाला उद्देश दिसून येतो. आपण जर याच्यामध्ये तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर बघितला, तथागतांच्या गौतम बुद्धांच्या अस्थी, तर आपल्याला सांगू इच्छितो की तथागत गौतम बुद्धाच्या अस्थी कोणत्याही सामान्य पद्धतीनं कोणत्याही रॅलीमध्ये तो शासनाच्या नियमानुसार भेटत नाही. श्रीलंका आणि भारत हे दोन स्टेट आहेत. श्रीलंकेच्या आर्किओलॉजी डिपार्टमेंटचं माझ्याकडे पत्र आहे, जर आपण जर ते पत्र जर त्याची जर शहानिशा केली, जे पत्र लोकांना दाखवत फिरत आहे की श्रीलंकेची आमच्याकडे परवानगी आहे, श्रीलंका माझ्याकडे पत्र आहे श्रीलंकेच्या गव्हर्नमेंटचं, तिथल्या आर्किओलॉजी डिपार्टमेंटचं माझ्याकडे पत्र आहे. याच्यामध्ये कोणत्याही तिथल्या डिपार्टमेंटनं असं सांगितलेलं नाही की त्या अस्थिकलश अस्थि धातू ह्या गव्हर्नमेंटनी गौतम Buddha च्या किंवा अशोका सम्राटच्या वंशजाच्या आहेत. हे पत्र फक्त त्यांनी त्यांच्या प्रचारासाठी त्याचा फक्त वापर करत आहेत. गौतम Buddha च्या अस्थी ब्रिटिश काळापासून पुरातत्व विभागाकडे पटना असेल, चेन्नई असेल, कलकत्ता असेल, दिल्ली असेल, त्यानंतर श्रीलंका असेल, थायलंड असेल, नेपाळ असेल, चेन्नई असेल, अशा ठिकाणी फक्त गव्हर्नमेंटनं ते सिक्युअर केलेलं आहे. मग यांना इतक्या सहजरित्या गौतम Buddha च्या अस्थी कुठून भेटणार आहेत? हे कुठून आणणार आहेत? यांनी ह्या अस्थी आणल्या कुठून? यांच्याकडे कोणत्या गव्हर्नमेंटनं परवाना दिला? आता हे सध्या राजकीय दृष्टिकोनातून आहेत. आमच्याकडे maharashtra शासनाचं अपर सचिवाचं पत्र सुद्धा आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की सदरील मिरवणुकीमध्ये तथागत गौतम Buddha च्या जे अस्थी येणार आहे त्याला आपण पोलीस संरक्षण द्यावं. तर maharashtra शासनानं अपर सचिवाकडे maharashtra च्या पुरातत्व विभागाचा त्यांच्याकडे पुरावा आहे का? पुरातत्व विभागानं त्याची छाननी केलेली आहे का? त्या गौतम Buddha च्या अस्थी आहेत का नाही? मग हे पत्र आलं कुठून? म्हणजे हे सत्तेमध्ये आहेत, सत्तेचा गैरवापर करायचा, काहीतरी लोकांना भ्रमित करण्यासाठी फक्त विशिष्ट धर्माच्या नावाचा अजेंडा करून मतदानाच्या रूपामध्ये त्याचा वापर करायचा, असा फक्त आमदार santosh bangar यांचा डाव रचलेला आहे. हा डाव vanchit bahujan aaghadiच्या माध्यमातून आम्ही हाणून पाडणार आहोत. आज शासनाला कलेक्टर आणि जिल्हा पोलीस अधीक्षक आम्ही यांना मान्य केली की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि तथागत गौतम Buddha चा पुतळा पूर्णाकृती हे तिथे स्थापन करणार आहेत. आपल्याला माहिती आहे की साध्या खेडेगावात जरी एखादा साधा पुतळा जर स्थापन करायचा असेल तर समाज कल्याण पासून ते मंत्रालयापर्यंत, ग्रामपंचायत पासून सगळ्या कमीत कमी 12 ते 13 युनिव्हर्सिटी त्यासाठी लागत असतात. तर यांना इतक्या तातडीची हे पुतळे उभे करण्यासाठी यांना परवानगी दिली कुणा? कलेक्टरांनी तर सहज या गोष्टीला नकार दिला. मग हे पुतळे अनधिकृत बसवत आहे का? तर आमची या अनधिकृत पुतळे बसवण्यासाठी आमची बिलकुल संमती नाही. आमचा यासाठी तीव्र विरोध आहे. आम्ही 3 दिवसाचं या सगळ्या गोष्टींची पडताळणी करा. तथागत गौतम Buddha च्या अस्थी जर येत असतील तर त्याला ताब्यात घ्या. या ट्रस्टच्या बाबतीमध्ये शासनाला आम्ही मागणी केलेली आहे. 3 दिवसामध्ये या मागण्याचं निवारण जर शासनाने केलं नाही तर 27 तारखेला कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आमचं तीव्र निषेधार्थ धरणे आंदोलन असेल. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमदार महोदय, सध्या काल एक व्हिडिओ आहे जे आमचे भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर साहेब आहेत, त्यांना सुद्धा त्यांनी काल मुंबईमध्ये परवा दिवशी त्यांना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे, पण त्यांच्यापासून सुद्धा त्यांनी अस्थिचा मुद्दा हा लपवलेला आहे. आम्ही भीमरावजी आंबेडकर साहेबांशी बोलणं केलं, त्यांना फक्त कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं, अस्थिबाबत कोणतीही कल्पना त्यांना दिली नाही. काल जो फोटो व्हायरल झाला ते फोटो सुद्धा आम्ही भीमरावजी आंबेडकर साहेबांना पाठवलेला आहे. ते राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा या गोष्टीला नकार दिलेला आहे. एकीकडे बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेबांचे नाव तू त्यांच्यावर 1000 कोटी घेतल्याचा, bjpची बी टीम असल्याचा आरोप करायचा आणि दुसरे दुसरे नातू म्हणजे त्यांचे भाऊ त्यांना जाऊन निमंत्रण द्यायचं, म्हणजे फक्त आणि फक्त निवडणुकीच्या उद्देशाने मतदान वळवण्यासाठी हा खोटारडेपणा आणि भामटेपणा आमदारांचा आहे. त्यांना जर वाटत असेल की बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका नातूंना बोलून हा कार्यक्रम यशस्वी करतील तर आमची आपणास सुद्धा विनंती आहे आणि भीमरावजी आंबेडकर साहेबांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी या भूलतापाला बळी पडू नये. कदाचित ते जरी या कार्यक्रमाला आले तरी सुद्धा आम्ही सुद्धा त्यांना तिथे थांबून भीमराव आंबेडकर साहेबांना सुद्धा आम्ही त्याचा जाब विचारणार आहोत. त्याबद्दल कोणतंही दुमत नाही, कारण चुकीच्या गोष्टीला आम्ही समर्थन देणार नाही. म्हणून एवढंच सांगणं आहे आमदार संतोषरावजी बांगर आणि या माध्यमातून त्यांना एवढा जाहीर इशारा आहे की या